नमस्कार, मी ॲडव्होकेट गुणाजी मोरे, आम आदमी पार्टीचा प्रभाग क्रमांक आठसाठी अधिकृत उमेदवार म्हणून आहे. फुरसुंगी उरुळी देवाची नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीचा प्रचाराचा नारळ फुटत असताना जी प्रचाराची जी रणधुमाळी अ, उठलेली आहे, त्यामध्ये स्थानिक प्रश्नांवरती कोणीही बोलायला तयार नाही. त्यामध्ये आरोग्याचा प्रश्न गांभीर्याने घेतला पाहिजे, कारण आपल्या भागामध्ये दवाखाना तर आहेच, परंतु फक्त तो नावाला आहे. राज्य सरकारने कुठल्याही प्रकारचा जो स्टाफ उच्चशिक्षित असायला पाहिजे आणि पुरेसा स्टाफ असायला पाहिजे आरोग्य अ, दवाखान्यामध्ये, तो स्टाफ नाही, औषधाचा तुटवडा आहे. त्याचबरोबर ज्या सुविधा लागतात त्या सुविधा पुरवण्यासाठी, योग्य टेस्टिंग करण्यासाठी त्या टेस्टिंगच्या मशीन्स नाहीत आणि आरोग्याचा प्रश्न फुरसुंगी उरुळी देवाची या रहिवाशांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी परवडत नाही आहे. आणि आम आदमी पार्टी ही अशी एक पार्टी आहे जी आरोग्याच्या क्षेत्रामध्ये फार मोठं काम दिल्लीमध्ये केलेले आहे आणि तशाच प्रकारचं काम आपण आम आदमी पार्टीच्या माध्यमातून फुरसुंगी उरुळी देवाची या नगरपंचायती नगर परिषदेच्या माध्यमातून आपण एक अ, मोठं काम आरोग्याच्या क्षेत्रामध्ये करणार आहोत, करण्याचा आम्ही प्रयत्न करणार करणार आहे. आणि तोच विजय विजन घेऊन मी फुरसुंगी उरुळी देवाची नगर पं परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या वि अ, निवडणुकीमध्ये मी उभा आहे. तरी फुरसुंगीकरांना विनंती आहे की भरघोस मताने मला विजयी करावं. आमचं झाडू हे चिन्ह आहे. हीच विनंती आहे की झाडूला मतदान करा, आम्ही परिवर्तन नक्की घडवू.